नमस्कार मित्रांनो, कृषीधन या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कृषीधन या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जवळ असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर प्रेस करा, जेणेकरून असे नवीन व्हिडिओ सर्वात पाहायला भेटतील. आणि मित्रांनो, तुमच्या पसल्या जनावरांची व्हिडिओ जर आपल्या चॅनलवर टाकायचे असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर खाली दिलेला आहे, त्या व्हॉट्सअप नंबरवर तुमच्या पसल्या जनावरांची व्हिडिओ टाकू शकता. तुमच्या देखील जनावरांची व्हिडिओ आपल्या चॅनलवर दाखवले जातील. समोर जी म्हैस पाहता ही विक्रीसाठी उपलब्ध मित्रांनो. म्हशीला वेळेला अजून 15 दिवस बाकी आहे. म्हशीला वेल्यानंतर दोन्ही टायमाचे मिळून 8 लिटर दूध आहे. म्हैस अंगाच्या सडाच्या गॅरंटीमध्ये भेटून जाईल मित्रांनो. आणि प्युअर गावरान म्हैस आहे मित्रांनो, खात्रीशीर म्हैस आहे शेतकऱ्यांची. जर तुम्हाला ही म्हैस खरेदी करायची असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे मित्रांनो, त्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्हाला म्हैस किती पस्तोर खरेदी करायची ती किंमत आणि तुमचा मोबाईल नंबर व्हॉट्सअपवर टाकू शकता मित्रांनो. चॅनलतर्फे तुम्हाला कॉल केला जाईल आणि ही म्हैस तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.